खूप दिवसांनी आज माझा पास्ता खायचा मूड झाला. म्हणजे ना बरेच दिवस झाले असतील की मी पास्ता, मॅगी असं काय प्रकार बनवलेच नाही. जास्त करून ना मी मैद्याचे प्रकार अवॉइड करते, पण आता मला इच्छा झाली आहे खूप खायची, कारण इतके दिवस पण मी नाही राहू शकत पास्ताशिवाय, because मला संध्याकाळी नाश्त्याला कधीतरी लागतोच लागतो. सो मी विचार केला आणि सगळं आपलं कटिंग करून ठेवलेलं आणि पास्ता माझ्याकडे होताच, मी त्या दिवशीच घेऊन आलेली, कारण माझी इच्छा झालेली खायची. मग घेऊन आली आणि झोपेतून मस्तपैकी उठली शांतपणे आणि नंतर मी बनवायला घेतला. माझा पास्ता रेडी हो होतेपर्यंत माझं मन असं काय राहत नव्हतं, बट असा रेडी झालेला आहे. हा मी टोमॅटोचा नव्हता, मसाल्या फ्लेवरचा होता, वेगवेगळे फ्लेवर असतात त्याच्यात पण. आणि रेडी झाला. त्याच्यानंतर मी मस्तपैकी संध्याकाळी पास्ता आणि त्याच्यासोबत चाय प्यायला घेतली. आणि ना आम्हाला एका ठिकाणी जायचं होतं, तर आज आम्ही आलो कोळीणबाय रेस्टॉरंट ना नलिनी काकूंकडे, आपला नागावलाच आहे. तर त्यांना असं भेटलो वगैरे आणि खूप मस्त वाटलं भेटून. त्याच्यानंतर ना फ्रायडेला गेलो, त्याच्यामुळे जास्त बुकिंग होतं. सो आम्ही बाहेर बसलेलो इथे, कपलसाठी तिथे होतं, फॅमिलीसाठी आतमध्ये होतं. आतमध्ये म्हणजे टेबल्सवर, हे पण असे कपलसाठी वेगळे सेपरेट टेबल आहेत. आणि पहिलंच तर मी प्रॉन्स कोल प्रॉन्स कोलीवाडा ऑर्डर केला, त्याच्यानंतर सुक्का चिकन आणि ते लाईव्ह म्युझिक पण होती, म्हणजे रोज असते इथे. आम्हाला वाटलं काय सॅटर्डे संडेला असतं, पण इथे रोज असतं. आणि त्यांचं किचन बघून ते इतकं सुंदर वाटलं ना, म्हणजे लाईव्हमध्ये असं प्रत्यक्षात बघणं आणि व्हिडिओमध्ये बघणं ह्याच्यात खूप फरक असतो. तर असं खूप छान वाटलं आणि माझा दिवस पण खूप मस्त गेला. असा होता माझा दिवस.